शिवाजी महाराजांचा इतिहास प्रामाणिकपणानं अभ्यास करून वाचला तर छत्रपती यांची उपाधी शिवछत्रपती हीच होती, छत्रपतीच होती, जाणता राजा नव्हती.
होय, sharad pawar म्हणजे जाणता राजाच. हाताच्या तळव्यावरती महाराष्ट्राची ओळख असणारा एकमेव अमर अद्वितीय म्हणजे sharad pawar. आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर sharad pawar साहेबांकडे आहे, म्हणून त्यांना जाणता राजा म्हणतात.
चल झूठा.
ऐकलत मित्रांनो, sharad pawar साहेब स्वतःच सांगत आहेत की छत्रपती शिवाजी महाराज यांना जाणता राजा म्हणण्याची अजिबातच गरज नाही. sharad pawar यांनी काही तद्दन सुमार बुद्धीच्या आणि सुमार दर्जाच्या स्वयंघोषित इतिहासकारांना प्रोत्साहन देऊन खोटा इतिहास लिहून आणण्याचा देखील भरपूर प्रयत्न केलेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या बाबतीतला खोटा इतिहास देखील पसरवलेला आहे. ब्रिगेडी लोकांना हाताशी धरून sharad pawar यांनी इतिहासाचं विकृतीकरण करून महाराष्ट्राचं अतोनात नुकसान केलेलं आहे. पवार म्हणतात की आपल्या आराध्याला म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांना जाणता राजा म्हणू नका. अहो पवार साहेब, मग तुम्ही तुम्हाला जे नवीन पक्षचिन्ह मिळालं तुतारी वाजवणारा माणूस, त्याचं अनावरण करण्यासाठी चाळीस वर्षांनंतर रायगड कशासाठी गाठला? एखाद्या हज हाऊसमध्ये किंवा एखाद्या दर्ग्यामध्ये जाऊन तुम्ही अनावरण करायचं असतं ना. एकीकडे छत्रपतींना जाणता राजा म्हणू नका असं म्हणायचं आणि दुसरीकडे मतांसाठी बघा बघा मी कसा शिवप्रेमी आहे हे दाखवायचं. दुर्दैवाने आपले महाराष्ट्रातले लोक, महाराष्ट्राची जनता यांच्या या भूलथापांना बळी पडते. हा किती मोठा निर्लज्जपणा आहे मित्रांनो. sharad pawar साहेब म्हणतात की छत्रपतींना जाणता राजा म्हणू नका आणि दुसरीकडे त्यांचा स्वयंघोषित मानसपुत्र jitendra awhad असं म्हणतात की sharad pawar हे जाणते राजे आहेत. होय, sharad pawar हे जाणते राजेच आहेत असं ठामपणे ठासून jitendra awhad म्हणतात. का? तर त्यांचं म्हणणं असं आहे की तळ हाताप्रमाणे sharad pawar साहेबांना अख्खा महाराष्ट्र माहीत आहे. sharad pawar साहेबांना अद्वितीय म्हणत असताना त्यांना चक्क अमरत्व बहाल करून टाकलं आव्हाड साहेबांनी. मग तुम्ही जर त्यांना अमरत्व दिलेलं आहे तर भटकती आत्मा म्हटल्यानंतर राग कशामुळे येतो तुम्हा लोकांना? भटकती आत्मा सुद्धा अमरच ना. jitendra awhad यांचा दावा आहे की sharad pawar यांना महाराष्ट्र तळ हातासारखा माहीत आहे. करेक्ट आहे, माहीत आहे. कोणाच्या किती शिक्षण संस्था कुठे कुठे आहेत, कोणते साखर कारखाने कुठे कुठे आहेत, कोणते साखर कारखाने खिळखिळे करायचे, कोणत्या सहकारी संस्था खिळखिळ्या करायच्या, कोणत्या शिक्षण संस्था काबीज करायच्या, याची अतपासून इतिपर्यंत सगळी माहिती sharad pawar यांच्याकडे आहे. आणि म्हणूनच आजपर्यंत स्वतः कुठलीही संस्था न उभारता, स्वतः कुठलीही शिक्षण संस्था न उभारता दुसऱ्यांच्या साखर कारखान्यांवर, दुसऱ्याच्या शिक्षण संस्थांवर आणि सहकारी संस्थांवर डल्ला मारणे हे sharad pawar साहेब यांचे सगळ्यात मोठे कर्तृत्व आहे. आता sharad pawar यांचं म्हणणं असं आहे की महाराष्ट्रामध्ये मी सत्ता बदल घडवून आणणारच आणि यासाठी आणखी खोटे नरेटिव्ह पसरवण्याचा पुरेपूर प्रयत्न होणार आहे. जातीपातींमध्ये आणखी तेढ निर्माण करून मतांचं विभाजन करायचं आणि त्यावर आपली राजकीय पोळी भाजायची ही यांची नीती आहे. मात्र महाराष्ट्रातल्या तमाम सुज्ञ मतदारांना आणि महाराष्ट्रातल्या तमाम सुज्ञ जनतेला कळकळीची विनंती आहे की यांच्या खोट्या प्रचाराला बळी पडू नका. जातीपातीमध्ये विष कालवणाऱ्यांना अजिबात थारा देऊ नका. हे करण्यासाठी आपल्या सगळ्यांना एक होणं अत्यंत गरजेचं आहे आणि म्हणूनच आमची सगळ्यांना विनंती आहे, स्वतःचा राजकीय स्वार्थ साधण्यासाठी जे लोक खोटा नरेटिव्ह पसरवत आहेत तो खोटा नरेटिव्ह उघडा पाडणे यासाठी आम्ही जे काम करत आहोत त्याला मित्रांनो भरपूर साथ द्या, आम्हाला पाठिंबा द्या आणि सहकार्य करा. महाप्रपंचच्या व्हिडिओजला जास्तीत जास्त लाईक करून आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर देखील करा. अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा. बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि MAHA PRAPANCH प्रमाणेच bharat प्रपंच या आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. या दोन्हीही यूट्यूब चॅनल्सच्या माध्यमातून आम्ही राजकीय स्वार्थापोटी खोटा नरेटिव्ह पसरवणाऱ्यांना उघडे करण्याचा प्रयत्न करत आहोत, ज्याला तुमची साथ मिळणं अत्यंत गरजेचं आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियेसाठी नेहमीच आतुर असतो, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. जय.